अनाया बांगर एक नाव जे आज संघर्ष, धाडस आणि प्रेरणा यांचं प्रतीक बनलं आहे. जन्म झाला आर्यन म्हणून, पण जगण्याचा खरा प्रवास सुरू झाला अनाया झाल्यानंतर. आज अनाया आपल्या आयुष्याच्या अशा टप्प्यावर उभी आहे जिथं तिच्यासमोर एक मोठं आव्हान आहे. अनायाला अजून एक सर्जरी करायची आहे, ज्याची किंमत तब्बल पन्नास लाख रुपये आहे. पण तिच्याकडे आता काहीही पैसे उरलेले नाहीत. संपूर्ण बचत उपचार आणि आधीच्या सर्जरीत खर्च झाली आहे. या कठीण परिस्थितीत अनायाने राईज आणि फॉल या रियालिटी शोच्या मंचावर आपली वेदना मांडली. मी आर्यन होते, आता अनाया झाले. माझ्यात बदल झाला आहे, पण तरीही मला माझ्या हक्काची संधी मिळत नाही. पुरुषांच्या संघात मला खेळता येत नाही. महिलांच्या संघातही मला परवानगी दिली जात नाही. ट्रान्सजेन्डर लोकांसाठी स्वतंत्र संघ असावा अशी माझी मागणी आहे. पण या प्रवासासाठी मला अजून एक सर्जरी करावी लागेल आणि त्यासाठी पन्नास लाख रुपयांची गरज आहे. अनायाचे हे शब्द ऐकून शोमधील सर्व स्पर्धक क्षणभर स्तब्ध झाले. काहींच्या डोळ्यात अश्रू तरळले. टीव्ही स्टार अर्जुन बिजलानी तर भावूकच झाला. तो म्हणाला, जर मी हा कार्यक्रम जिंकलो तर मला मिळणारी दहा लाखांची संपूर्ण रक्कम मी तुला देईन. पण त्याची एक अट होती. अर्जुनला विजेता व्हावं लागणार होतं, तेव्हाच ही मदत शक्य होती. या कार्यक्रमात धनश्री वर्मा, अरबाज पटेल, आदित्य नारायण, किकू शारदा, पवन सिंग असे दिग्गज सहभागी आहेत. आणि या सगळ्यांच्या मध्ये अनाया बांगर स्वतःसाठी, आपल्या हक्कासाठी आणि समाजातल्या असंख्य ट्रान्सजेन्डर व्यक्तींसाठी आवाज उठवते आहे. प्रश्न एकच आहे, अनायाला हवी असलेली ही मदत खरंच मिळणार का? पन्नास लाख रुपयांची ही रक्कम ती जमवू शकेल का? आज अनायाचा प्रवास केवळ एका व्यक्तीचा नाही, तो आहे त्या सगळ्यांचा जे स्वतःला शोधत आहेत, समाजात स्वतःसाठी जागा निर्माण करत आहेत. अनाया सांगते, मी फक्त माझ्यासाठी नाही तर माझ्यासारख्या हजारोंसाठी लढतेय. एक दिवस असा येईल जेव्हा आपल्याला हक्काने खेळता येईल, जगता येईल आणि स्वीकारलं जाईल. अनाया बांगर, संघर्षाच्या वाटेवर चालणारी एक जिद्दी, एक प्रेरणा आणि न थांबणारी एक कहाणी.